श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, येत्या 10 तारखेला अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला तुळशी मातेला ही वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आपल्या मनातील इच्छा, मनोकामना पूर्तीसाठी आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. कारण अक्षय तृतीया हा आलेला आहे आणि हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि अशा शुभ मुहूर्तावरती आपण तुळशी मातेला ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होईल आणि आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा ह्या पूर्ण होतील. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर बघा, अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी बघा आपण सोनं खरेदी करत असतो, त्याचप्रमाणे या दिवशी आपण एखादा व्यवहार सुरू करत असतो किंवा आपला एखादा बिझनेस करायचा असेल तर त्याचा प्रारंभ देखील आपण या दिवशी करत असतो, वाहन खरेदी करत असतो, प्लॉट खरेदी करत असतो. तर खूप असा शुभ दिवस आहे. या दिवशी आपण कॅलेंडर न पाहता देखील आपण कोणताही व्यवहार किंवा कोणतीही वस्तू ही खरेदी करू शकतो, असा शुभ दिवस आहे. आणि अशा या शुभ दिवशी आपण श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत आपण पूजा केली तरी देखील आपली मनोकामना या पूर्ण होतात. तसेच या दिवसाचे अजून एक महत्त्व म्हणजे या अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण जप किंवा नामस्मरण केले तर त्याचे पुण्य खूप मिळते, ते कधीही कमी पडत नाही, क्षय होत नाही, तर अधिक वाढते. आणि म्हणूनच या दिवशी शुभ बोलावे, कारण वाईट वृत्ती किंवा विचार देखील या दिवशी केला किंवा भांडणे क्लेश केला तर तोही कधी कमी पडणार नाही. म्हणून या शुभ दिवशी आपण आनंदायी असावे, म्हणजेच आनंदाचा आपल्या आयुष्यामध्ये कधी क्षय होणार नाही आणि जे काही आपण उपाय करत असतो त्याचा देखील आपल्याला फळ प्राप्त होत असतं. म्हणून या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण तुळशी मातेला ही वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. तर बघा, या दिवशी आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण सकाळी ब्रह्ममुहूर्त उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि अंघोळ करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण स्वच्छ कपडे घालायचे आहेत, सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तर या दिवशी बघा, सूर्यदेवांना अर्घ दिल्यामुळे आपल्याला समाजामध्ये मान सन्मान हे प्राप्त होत असतं. परंतु तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज देखील सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तसेच या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण आपल्या उंबरठ्याची देखील पूजा करायची, हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावले आहेत तर ती देखील त्यांची देखील पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आपल्या दारासमोर एखादी रांगोळी देखील काढायची आहे. आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तो देखील स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचा आहे आणि आपल्या जो मुख्य प्रवेशद्वारावरती दरवाजेवरती आपण आंब्याच्या पानांचं तोरण हे अवश्य लावायचं आहे.
तसेच बघा, हे सर्व झाल्यानंतर मग आपण आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. तिथे आपण आपले श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा देवी, तर ह्या सर्व देवी देवता तुमच्या देवघरामध्ये असेल तेवढ्यांना तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही अभिषेक पंचामृताने करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दुधाने देखील करू शकता, परंतु या दिवशी तुम्ही पंचामृतानेच अभिषेक करा, कारण हा खूप शुभ दिवस आहे. आणि अशा शुभ दिवशी आपण आपल्या देवांना पंचामृताने अभिषेक केला तर त्याचा देखील आपल्याला जास्तीत जास्त लाभ हा होणार आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मग आपण तुपाचा दिवा लावायचा आहे, तसेच अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचे आहेत. आणि श्री हरी विष्णू यांना पिवळी फुले अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही त्यांना पिवळी फुले ही अर्पण करायची आहेत. माता लक्ष्मीला लाल गुलाबाचं फुल अर्पण करायचं आहे. त्यांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या देखील तुम्हाला त्यांच्या पुढे ठेवायच्या आहेत. आणि या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर महालक्ष्मी अष्टक हे देखील तुम्ही म्हणायचं आहे किंवा तुम्ही श्री सूक्ताचं देखील पठण करायचं आहे. बघा, हे सर्व झाल्यानंतर मग आपण काय करायचं आहे की आपल्या तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेला ही वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होईल. तसेच आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, आपल्या घराच्या भरभराटीसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, यासाठी आपल्याला एक चांदीची वाटी लागणार आहे. त्या वाटीमध्ये आपल्याला गंगाजल थोडंसं टाकायचं आहे आणि 2 अखंड लवंग आहेत तर त्या टाकायच्या आहेत, चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. तर बघा, तुमच्याकडे चांदीची वाटी नसेल तर मग तुम्ही साधी स्टीलची वाटी घेतली तरी देखील चालेल, परंतु ह्या उपायासाठी जर तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर अतिउत्तम, कारण चांदीची वाटी घेतल्यामुळे आपला शुक्रग्रह आहे तर तो बलवान होतो आणि जर शुक्रग्रह बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये पैशासंदर्भात कोणत्याही समस्या अडचणी या येत नाहीत, कारण ज्याचा शुक्रग्रह बलवान असतो त्याच्या जीवनामध्ये त्याला सर्व काही मिळत असतं, म्हणजे सुख, संपत्ती, ऐश्वर्य, सौंदर्य हे सर्व शुक्रग्रहामुळं त्याला प्राप्त होत असतं. आणि हा जो उपाय आहे तर शुक्रग्रह मजबूत करण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनात जे काही नकारात्मकता आहे, जे काही आपल्याला दुःख आहेत, पैशासंदर्भात समस्या आहेत तर त्या देखील दूर होतील. तर बघा, ही वाटी आहे तर त्या वाटीमध्ये आपण थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत. तर ही वाटी एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला हळद कुंकू अक्षता घ्यायची आहेत, फुलं घ्यायची आहेत, अगरबत्ती घ्यायची आहे आणि आपण तुळशी मातेला प्रथम जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे आणि मग तुळशी मातेसमोर आपल्याला 11 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा मारता वेळेस देखील तुम्ही म्हणू शकता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर हा मंत्र जप झाल्यानंतर आपण ज्या वाटीमध्ये गंगाजल घेतलेलं आहे म्हणजे त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 लवंगा आपण घेतलेल्या आहेत, तर ते आपल्याला तुळशी मातेच्या मुळावरती हे गंगाजल आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि ज्या 2 लवंगा आहेत तर त्या लवंगा आहेत तर त्या आपल्याला जमिनीमध्ये म्हणजे तुळशी मातेचं वृंदावन आहे त्याच जमिनीमध्ये आपल्याला त्या दाबायच्या आहेत. परंतु त्या अशा प्रकारे दाबायच्या आहेत की त्याचे जे फूल आहे तर ते वरती झालं पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला त्या मातीमध्ये दाबून टाकायच्या आहेत. तर बघा, शुक्रवार आहे, त्याचप्रमाणे अक्षय तृतीया देखील आलेला आहे. तर हा खूप शुभ दिवस आहे आणि यामुळे माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होईल. आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर मग आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे की तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्याला एका प्लेटमध्ये थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे. ते देखील आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचं आहे. त्या तांदळावरती आपल्याला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि त्याच्यावरती एक आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिवा तुमच्याकडे कोणताही असू द्या, मातीचा असू द्या, पितळाचा असू द्या, कोणताही दिवा असेल तरी देखील चालेल. त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची एक वात करायची आहे, म्हणजे जोडवात करायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला गाईचं तूप टाकायचं आहे. समजा तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तरच तुम्ही तेल वापरू शकता, परंतु तुम्हाला गाईचं तूप हे अवश्य टाकायचं आहे आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यापूर्वी दिव्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. एखादं फूल असेल तर तो देखील तुम्हाला दिव्याच्या साईडला आपल्याला ठेवायचा आहे आणि असा दिवा आपल्याला तुळशी मातेसमोर ठेवायचा आहे. जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय केलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण दिवा हा लावल्यामुळे मग आपण हात जोडायचे आहेत आणि माता लक्ष्मीला म्हणजे तुळशी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे, कारण तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. तर आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती कोणत्याही प्रकारच्या समस्या, संकटे, अडचणी ह्या येऊ नयेत. माझ्या घरात सुख समृद्धी, माझं घर हे धनधान्याने भरावे, अशा प्रकारे मला आशीर्वाद द्या. माझ्या घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहू दे. तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू द्या. अशा प्रकारे आपल्या मनात ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत तर त्या आपल्याला तुळशी मातेला बोलायचं आहे, कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीच आपण हा उपाय केलेला आहे. तर तुम्ही हे सर्व बोलून झाल्यानंतर मग बघा, ज्या लवंगा आपण तुळशी मातेमध्ये दाबून ठेवलेल्या आहेत तर त्या तुम्हाला 7 दिवस तशाच ठेवायच्या आहेत आणि 7 दिवस झाल्यानंतर मग बघा तुमच्या घरामध्ये तुम्हाला काहीतरी बदल झाल्याचं नक्कीच जाणवेल. तुमच्याकडे पैसा हा येत राहील, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात तुमच्याकडे पैसा हा आकर्षित होईल. परंतु बघा, आपण मेहनत करतो, कष्ट करतो, परंतु आपल्या मेहनतीला आणि कष्टाला नशिबाची साथ मिळत नव्हती, म्हणून आपण हा उपाय केलेला आहे. तर आपल्या मेहनतीला साथ ही नक्कीच मिळेल आणि पैसा आपल्याकडे येत राहील, कारण आपल्या घरामध्ये नेहमी धनहानी होत होती, पैसा आपल्याकडे टिकत नव्हता, तर तो पैसा देखील आपल्याकडे टिकून राहील. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर बघा, ह्या 7 दिवसानंतर ज्या लवंगा आपण मातीमध्ये, तुळशी मातेमध्ये गाडून ठेवलेल्या आहेत तर त्या आपल्याला काढायच्या आहेत आणि तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहेत.
तर बघा, या उपायामुळे श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि आपल्या ज्या काही मनोकामना इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होणार आहेत. तर बघा, अक्षय तृतीयाचा दिवस खूप पवित्र दिवस आहे आणि या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गरजू व्यक्तींना म्हणजे एखाद्या गरीबाला तुम्ही एखादी या उन्हाळ्याचा दिवस आहे तर छत्री देखील देऊ शकता किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही चप्पल देऊ शकता. म्हणजे ज्या वस्तू गरजेच्या आहेत तर त्या तुम्ही एखाद्या व्यक्तीला या अवश्य द्या तुमच्या यथाशक्तीनुसार, कारण दानाला खूप असं महत्त्व आहे. तुम्ही जेवढं दान कराल तेवढंच तुम्हाला त्याचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. या दिवशी बघा, तुम्ही कुत्र्याला एखादी वस्तू खाऊ घालू शकता, एखादी भाकरी देऊ शकता, म्हणजे कुत्र्याला भाकरी खायला देऊ शकता. तसेच गाईला देखील तुम्ही एखादी पोळी भाकरी खायला द्यायची आहे. दानाला खूप असं महत्त्व आहे. यामुळे आपल्यावरती श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होईल आणि आपल्या मनोकामना इच्छा देखील पूर्ण होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.